नाव राजश्री रुस्तुम उंबरे, आईचं नाव रुक्मिणी, जात मराठा, धर्म हिंदू, गाव फुले पिंपळगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. जन्मतारीख 6 जून 1999, वय 25 वर्ष आणि शिक्षण डिप्लोमा इन इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी. होय, मी ज्या व्यक्तीबद्दल बोलत आहे त्या व्यक्तीबद्दल मी संपूर्ण माहिती, ए टू झेड माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी SR PAWAR आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा SR PAWAR हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या व्हिडिओला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि जास्तीचा वेळ न लावता आजच्या विषयाला थेट सुरुवात करतो. मी नाव सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे त्यांचं पूर्ण नाव आहे राजश्री रुस्तुम उंबरे. होय, राजश्री रुस्तुम उंबरे यांचं सुरुवातीचं नाव आहे, म्हणजे वडिलांकडचं नाव आहे. वडिलांचं आडनाव उंबरे आहे, वडिलांचं नाव रुस्तुम आहे. नंतर त्यांची नावं कशा पद्धतीनं बदलत गेली, त्यांचा इतिहास संपूर्ण कसा आहे हेच मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यांच्या आईचं नाव रुक्मिणी रुस्तुम उंबरे. होय, त्यानंतर त्यांची जी मूळ जात आहे सुरुवातीची ती मराठा जात आहे. त्यानंतर कशा पद्धतीनं जात बदलली गेली याचंही विश्लेषण मी पुढे करणार आहे. त्यांची जात मराठा, धर्म अर्थात हिंदू. त्यांचं जे गाव आहे ते बीड जिल्ह्यामध्ये आहे. त्यांचं गाव आहे फुले पिंपळगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. होय, त्या परत एकदा बीड जिल्ह्यामधीलच आहेत. जसं की संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे सुद्धा बीड जिल्ह्यामधील आहेत. शिरूर कासार या तालुक्यामध्ये <clears throat> Matori हे त्यांचं गाव आहे, बीड जिल्ह्यामधील आहे. बीड जिल्ह्यामध्ये एकतर अशा पद्धतीनं ही लोकं पुन्हा पुन्हा बीड जिल्ह्यामध्ये का येतात यालाही फार मोठा इतिहास आहे. बीडची जी परिस्थिती आहे ती अतिशय वाईट आहे. अतिशय मराठ्यांची अवस्था अतिशय दुर्दैवी आणि अतिशय वाईट झालेली आहे, जी पुण्यामध्ये राहून तुम्हाला कदाचित ती कळू शकणार नाही. परंतु सतत पडणारे दुष्काळ, नसलेला पाऊस, त्यानंतर शेतीचे झालेले तुकडे, थोडंसं डोंगराळ भाग अशा पद्धतीचं चित्र आहे. या ठिकाणी धड कुठली MIDC आलेली नाही, कुठले कारखाने या ठिकाणी नाही, त्या ठिकाणी पाणी नाही, शेती नाही. त्यामुळे मग या ठिकाणचे लाखो लोक हे वेगवेगळ्या ठिकाणी पुण्याला असेल, मुंबईला असेल किंवा छत्रपती संभाजीनगरला असेल स्थायिक झालेले आहेत, स्थलांतरित झालेले आहेत. जी लोकं या ठिकाणीच राहत आहेत त्यांची अवस्था अतिशय वाईट आहे. तेव्हा इथून अशा पद्धतीचं आंदोलन होणं हे साहजिक आहे आणि अशा पद्धतीनं आंदोलन होऊन अशी वेगवेगळी लोकं समोर येणं हे सुद्धा साहजिक आहे. कारण बीडची अवस्था ही अतिशय खालावलेली आहे. जसं देशामध्ये सगळ्यात खराब परिस्थिती जर कुठली आहे तर ती बिहार राज्यामधील आहे आणि बिहारमधील अनेक लोक कामानिमित्त <clears throat> रोजगारासाठी वेगवेगळ्या राज्यामध्ये जाताना आपण बघत असतो. अगदी त्याच पद्धतीने बीडमधील लोक फक्त पुण्यातच नव्हे, फक्त राज्यातच नव्हे, तर देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेले आहेत आणि त्या ठिकाणी जाऊन पोट भरण्याचा धंदा करत आहेत. ऊसतोड कामगारांचा जिल्हा कुठला तर तो सुद्धा बीड जिल्हा आहे. त्यांच्यावरती खरं म्हणजे वेगळ्या पद्धतीने आपण बोलू शकतो, तो फार मोठा विषय आहे, तो असा कमी वेळेमध्ये संपणारा नाही. अशाच पद्धतीचं चित्र बीडमध्ये आहे. तेव्हा ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील हे सुद्धा बीडचे आहेत आणि दुसऱ्या ज्या आहेत राजश्री उंबरे यासुद्धा बीडमधल्याच आहेत, त्यांना दाहकता माहीत आहे. अशा पद्धतीनं सर्वांना ही दाहकता माहीत आहे. तर त्यांचं जे गाव आहे ते फुले पिंपळगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. त्यांची जी जन्म तारीख आहे ती 6 जून 1999 होय. यानुसार त्यांचं वय जर आहे बघायचं झालं तर त्यांचं वय आहे 25 वर्ष. म्हणजे त्या फारच काहीतरी मोठ्या आहेत अशा पद्धतीनं नाही, मात्र विद्यार्थी दशेमध्ये हा तो थोडासा वाद जो आहे की त्यांनी अशा पद्धतीनं आंदोलन सुरू करावं का नको का, हा थोडासा वेगळा विषय आहे. मी फक्त आत्ता राजश्री उंबरे यांच्याविषयी माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे की <clears throat> एवढ्या कमी वयात अशा पद्धतीने समज असू शकते का, तर हो, निश्चितपणे असू शकते. कारण त्याची परिस्थिती आणि परिस्थितीचे चटके बसलेले लाखो लोक या जिल्ह्यामध्ये आहेत. आणि फार जेव्हा शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या त्यातील सगळ्यात जास्त आत्महत्या ह्या बीडमध्ये झालेल्या आहेत. सुरुवातीला विदर्भामध्ये त्या सुरू झालेल्या होत्या, मात्र नंतर विदर्भातल्या बंद होऊन नंतर जर खऱ्या अर्थाने मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त कुठे झालेल्या असतील तर त्या बीडमध्ये झालेल्या होत्या. त्यानंतर मराठा आरक्षणासाठी सुद्धा जास्त आत्महत्या कुठं झाल्या तर त्यासुद्धा बीडमध्ये झालेल्या आहेत. एक वर्ष हे आंदोलन सगळ्यात सेंटर, त्याचं केंद्रबिंदू कुठे आहे तर तो बीड जिल्हा आहे. तेव्हा मग असं 20-25 वर्षाची तरुणीसुद्धा अशा पद्धतीने बोलू शकते का, तर हो, ज्या ज्या व्यक्तीला अशा पद्धतीने परिस्थितीची जाणीव आहे ती व्यक्ती बोलू शकते. परिस्थितीचे चटके ज्यांना ज्यांना बसलेले आहेत ती लोकं बोलू शकतात. अशा पद्धतीने राजश्री उंबरे यांना सुद्धा या परिस्थितीची जाणीव असणार हे निश्चित. त्यांचं वय 25 वर्ष आहे. त्यांचं शिक्षण आत्ता कॉम्प्युटर इंजिनिअरिंगमध्ये सुरू आहे, पण इंजिनिअरिंगपूर्वी त्यांचं डायरेक्ट 12वीनंतर त्या इंजिनिअरिंगला गेलेल्या आहेत का, तर नाही, अशा पद्धतीने गेलेल्या नाहीत. मराठवाड्यातील अनेक मुलं अगोदर काहीतरी डिप्लोमा करतात आणि त्यानंतर डिग्रीचं शिक्षण घेतात. अशा पद्धतीचं चित्रसुद्धा या ठिकाणी आहे. <clears throat> ज्या पद्धतीने पुण्यामध्ये किंवा मुंबईमध्ये किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये मुलं डायरेक्ट कुठल्या तरी एखाद्या पदवीला ॲडमिशन घेताना आपण बघितलेली आहेत की 12वीपर्यंत शिक्षण आणि त्यानंतर कुठली तरी एक मोठी डिग्री अशा पद्धतीनं घेतात. मात्र इथली गरिबी, इथलं आर्थिक कोलमडलेलं सगळं वातावरण, शेतीचंही झालेली वाईट अवस्था आणि लोक अक्षरशः दारिद्र्यातलं जीवन जगत आहेत. या सगळ्याचा परिणाम असा की ही मुलं 10वीनंतर कुठेतरी एखादा डिप्लोमा करतात, डिप्लोम्यानंतर त्याच्या आधारावरती त्यानंतर मग ती पदवीचं शिक्षण घेतात. अशाच पद्धतीने राजश्री उंबरे यांनी 10वीनंतर एक डिप्लोमाचं शिक्षण घेतलेलं आहे.
डिप्लोमा इन इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, होय, कॉम्प्युटर क्षेत्रातला एक डिप्लोमा त्यांनी केलेला आहे, तो जो 3 वर्षांचा असतो आणि 3 वर्षाच्या नंतर मग त्यांनी परत इंजिनिअरिंगसाठी ॲडमिशन घेतलेलं आहे. त्यांचं हे शिक्षण आत्ता सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार त्यांचं आत्ता शिक्षण सुरू आहे. या राजश्री उंबरे शालेय वयापासून चांगल्या वक्त्या होत्या. त्या वेगवेगळ्या शाळेत जाऊन व्याख्यानं देत होत्या. अशा पद्धतीची माहितीसुद्धा आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे आणि त्यांना वक्तृत्वाचा एक उत्कृष्ट पुरस्कारसुद्धा मिळालेला आहे. तो पुरस्कार आहे उदयनराजे भोसले उत्कृष्ट वक्ता पुरस्कार, हा सुद्धा त्यांना मिळालेला आहे. त्यांच्या कामाबद्दल जर बोलायचं तर धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान मराठवाडा याच्या त्या प्रदेशाध्यक्ष आहेत. होय, हे जे प्रतिष्ठान आहे त्याचं नाव मी परत एकदा उच्चारतोय, धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान मराठवाडा आणि याच्या प्रदेशात अध्यक्ष आहेत. तर हे पदसुद्धा तसं पाहायला गेलं तर फार मोठं होतं. हे जे प्रतिष्ठान आहे ते कुणासाठी काम करत होतं? ते शेतकऱ्यांसाठी काम करतं, शेतमजुरांसाठी काम करतं, मराठ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा हे प्रतिष्ठान काम करताना दिसलेलं आहे. त्याच्यानंतर त्या सामाजिक कार्यामध्ये सुद्धा आहेत. त्यांनी हे पहिलंच उपोषण केलेलं होतं का? तर नाही, त्यांनी यापूर्वी 3 उपोषणं केलेली आहेत आणि 3 उपोषणामध्ये एका उपोषणाच्या वेळी स्वतः देवेंद्र फडणवीस यांच्याशी सुद्धा त्यांचं बोलणं झालेलं होतं आणि उपोषण सोडावं म्हणून त्यांनी देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा प्रयत्न केलेला होता. अनेक दिवस ते उपोषण चाललेलं होतं. 3 वेळा उपोषण करणाऱ्या या ज्या राजश्री उंबरे आहेत, या राजश्री उंबरे एका तालुक्याच्या भाजपच्या उपाध्यक्षही होत्या. तो तालुका होता माहूर. माहूरच्या त्या भाजपच्या तालुका उपाध्यक्ष होत्या. बराच वेळ असं सांगितलं होतं की त्या तालुका अध्यक्ष होत्या, मात्र मला मिळालेल्या माहितीनुसार त्या उपाध्यक्ष होत्या. आणि तालुका उपाध्यक्ष पदापर्यंत जाण्यासाठी सुद्धा फार मोठं काम करावं लागतं किंवा तुम्हाला अनेक दिवस एखाद्या एखाद्या संघटनेविषयी, एखाद्या पक्षाशी संबंधित तुम्हाला अनेक कामं करावं लागतात. ती कामं तुमच्या हातून झाली असल्याशिवाय अशा पद्धतीनं तुम्हाला हे मिळालेलं नाही. हे सुद्धा आपण बघायला हवं. त्यानंतर जेव्हा त्यांनी या सप्टेंबरमध्ये आमरण उपोषण सुरू केलं तेव्हा त्यांच्या प्रमुख मागण्या कुठल्या होत्या? तर त्या मागण्या होत्या हैदराबाद गॅजेट लागू करावं, त्यानंतर कुणबी प्रमाणपत्र द्यावं आणि EWS आरक्षण जे बंद झालेलं आहे ते परत एकदा मराठ्यांना मिळावं, अशा पद्धतीनं त्यांनी हे मुद्दे मांडलेले होते. <clears throat> आता ते झालं का नाही का तुमच्यासमोर आहे. ते कशा पद्धतीने नंतर त्यांनी सोडून दिलं हा भाग पूर्णपणे वेगळा आहे. त्यांनी उपोषण सोडून दिलं, पण उपोषण सोडण्यापूर्वी त्यांनी जो इशारा दिलेला होता तो सुद्धा फार महत्त्वाचा होता. 18 सप्टेंबर रोजी त्या देहत्याग करणार होत्या. त्याचं कारण असं की त्याच्या अगोदरच्या दिवशी म्हणजे 17 सप्टेंबर 2024, 17 सप्टेंबर हा मराठवाडा मुक्ती दिन किंवा हैदराबाद मुक्ती दिन किंवा हैदराबाद मुक्ती संग्राम दिन होता, जो मराठवाड्यासाठी महत्त्वाचा होता.
मराठवाड्याचा मुक्ती दिन होता आणि मराठवाड्याच्या मुक्ती दिनाच्या दिवशी सरकारने अशा पद्धतीनं आरक्षण द्यावं, हैदराबाद गॅजेट लागू करावं ही त्यांची प्रमुख मागणी होती. आणि जर अशा पद्धतीनं जर झालं नाही तर 18 सप्टेंबरला मी देहत्याग करेन अशा पद्धतीचा इशारासुद्धा त्यांनी दिलेला होता. त्यांनी तो पूर्ण केला का नाही केला का या वादात आपल्याला आत्ता पडायचं नाही, तो तुमच्या समोर आहे, तुम्हाला तो माहीत झालेला आहे. तत्पूर्वी एक गोष्ट सांगायची राहून गेली की त्यांचं कुठल्या तरी एका राठोड नावाच्या मुलाशी प्रेम प्रकरण होतं, त्यानंतर त्यांनी पळून जाऊन विवाह केला आणि त्यानंतर त्यांचं आडनाव बदलून हे उंबरेंचं राठोड झालं, हा सुद्धा इतिहास आपल्याला माहीत आहे. अशा पद्धतीने राजश्री रुस्तुम उंबरे किंवा पाटील किंवा राठोड यांचं जेवढी माहिती उपलब्ध होती A to Z माहिती मी या एकाच व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा प्रयत्न आपल्याला खरोखर जर आवडलेला असेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.